हो
फक्त वाल्हे गावात
हे फक्त वाल्हा आणि बारावाड्या, वाल्हे गाव आणि बारावाड्या सगळ्या 470 जनावरं होती. आता थोडे कमी झालेले आहेत. पाऊस झाल्यानंतर काही दुभत्या गाया होत्या, त्यांना घरी घेऊन गेले ते, पण त्यांना कुट्टी सगळ्यांना घेऊन द्यायला आपण परवानगी दिली.
आणि इथं जरा चिखल होईल.
जे रमेश नवलाखा यांच्याकडे कामाला होतो.
साहेबांचा माझा जुना संबंध असा नाना पेठे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे छावणीची प्रेरणा 2013ला स्वतः पवार साहेबांनी दिल्लीवरून फोन केला होता. त्यावेळेला सतीश मगर आणि शांतीलाल मुत्था आणि क्रीडाईचे काही लोक होते. साहेबांनी इन्स्ट्रक्शन दिलं की मला कुठल्याही परिस्थितीत पुरंदरला छावण्या पाहिजेत. आणि त्यावेळेला आपण 2013ला वाल्हा, हरणी आणि MI Shivri हा अशा आपण छावण्या घेतल्या होत्या. कारण ही प्रेरणा जैन संघटनेला साहेबांमुळेच मिळालेली आहे छावण्यांची. आणि त्यावेळेला 2013ला 79 छावण्या टोटल जालना, औरंगाबाद, सोलापूर त्या भागात पण ह्या प्रेरणेनेच तिथं तयार झाल्या.
आणि सध्याला आता बीजेएसच्या मार्फत जलसंधारणाचं काम चालू आहे पूर्ण भारतवर्षामध्ये सहा राज्यामध्ये.
चारा काय देता?
चारा मका आणि ऊस. कडव्याचा सुरुवातीला प्रयत्न केला होता, पण कडवा आपल्याला मंगळवेढ्यावरून आणला, पण तो काही पुरला नाही आपल्याला, म्हणून मग आपण आता मका आणि ऊस मिक्स करून देतोय सर, आणि पशुखाद्य पण देतोय.
मंगळवेढ्यावरून आपण कडवा आणला होता. सुग्रास्य पशुखाद्य.
आणि तुम्ही इतक्या दूर जाण्यात, आम्ही जे 4-5 छावण्या चालवतोय तो आपल्याला घाटाच्या खाली म्हणजे दोन भागात ऊस मिळतोय, ज्यांचा जाऊ शकला नाही.
हा सर.
आता तर आपले एंड आलं सगळ्या छावण्याचा. आमच्या छोट्या पण 5 आहेत, 150, 200, 300 जनावरांचे. तर आपल्या दोन भागामध्ये ऊस मिळतो आणि त्याची कुटी केली जाते.
सर आहे तिथे, देऊ का?
निव्वळ ऊसावर.
ऊस आणि मका, ऊस आणि मका.
शांतीलालजी मुथा सर.
हॅलो. हा, कुठे आहे शांतीलाल? अच्छा, आम्ही छावणीतच आहोत. काय? हां, हो, चालेल.
आता शेतकऱ्यांची इच्छा साधारण जून एंड पर्यंतची राहील असं इतर ठिकाणी बी आलं 15 दिवस.
पाऊस आला वरच सगळे नाही थांबत नाही, शेतकरी थांबणार नाही.
कोण बोलणारे ग्राम्य जे आम्ही शेतकरी कोणीतरी बोला, आम्ही बोलण्यापेक्षा शेतकऱ्यांनी कोणीतरी बोला.
शेतकरी बोला ना, त्यांना तुम्ही एका शेतकऱ्याने बोला.
छावणीतलं कोण असेल ना जनावरवाले,
ज्याची गाई आहे त्या शेतकऱ्यांनी बोला ना.
एक आम्हाला रिक्वेस्ट अशी करायची,
इथे इथे इथे.
कारण पाऊस तर अजून आमच्याकडे भरपूर असा झाला नाही, चारा बी झालेला नाही, त्याच्यामुळे एक 15 दिवस असं 1 जुलैपर्यंत वाढावे हे आमची अपेक्षा आहे.
जोपर्यंत जनावर इथं आहेत तोपर्यंत छावणी चालू राहील, आम्ही छावणी बंद करणार नाही.
आदरणीय मुक्ता साहेबांनी तसं सूचना दिलेल्या आहेत, जोपर्यंत आहे तोपर्यंत चालू ठेवणार, कमी नाही काही होणार.
म्हणजे 1 जुलै.
एक जुलै चालू.
चारा तयार
आणि कोण बोलणार आहेत शेतकऱ्यांपैकी?
नको, बस झालं.
या बाबा या.
बोल की.
मी इथलाच अल्पभूधारक शेतकरी आहे. याच गावचा. सहा सहा गाय आहेत माझ्या.
साहेब विचारतात जमीन किती आहे?
माझं नाव हा?
साहेब विचारतात जमीन किती आहे?
जमीन 3 एकर आहे मला.
आणि गाया?
गाया सहा आहेत.
कोणत्या आहेत?
कुठले आहेत?
ते इथलेच आहे का?
जर्सी.
जर्सी का हलसी?
नाही नाही, जर्सीच आपल्या त्या हॉस्टेल राहते. आणि तिथं ह्या पट्ट्यामध्ये पाऊस फारच अत्यंत कमी, आत्ता सुद्धा कमी अल्पसा झालेला आहे. त्याच्यामुळे विहिरीत तर पाणी नाही, टँकरने पाणी पुरवठा केला जातोय. तर त्याच्यामुळं आम्हाला बी छावणीची अशी मुदत वाढवून पाहिजे.
आम्ही त्यांनाही विनंती करतोय.
जोपर्यंत पाऊस व्यवस्थित येत नाही,
पाऊस
तोपर्यंत चालू.
विहिरीची स्थिती सुधारत नाही, तोपर्यंत चालूच आहे.
हे चालू आहे.
चालूच आहे.